चित्रकूट पर्वताकडे निघाले. श्रीराम श्रीराम श्रीराम. अयोध्येतील नागरिक नदीच्या तीरावर गाढ झोपले असताना राम लक्ष्मण सीता रथात बसून निघाले. सकाळ झाल्यावर लोकांच्या लक्षात आलं, आपल्या नशिबाला दोष देत सगळेजण आपापल्या घरी परतले. रथ गंगा नदीच्या तीरावर आला. राम लक्ष्मण सीता यांनी रथातून उतरून पवित्र गंगा नदीला नमन केले आणि गंगा स्नान केले. आदिवासी राजा निषाद राज याला श्रीराम त्यांच्या राज्यात आला आहे हे कळले. राजा निषाद श्रीरामांचा निस्सीम भक्त होता. त्यांनी श्रीरामांना आपल्या राजवाड्यात राहण्याची विनंती केली, पण श्रीरामांनी नम्रपणे नकार दिला. माझे वडील राजा दशरथ यांनी मला चौदा वर्षे तपस्वी जीवन जगण्याची आज्ञा दिली आहे आणि वडिलांच्या आज्ञेचे पालन मला करायचे आहे असे सांगितले. श्रीरामांनी मंत्री सुमंत यांना सुद्धा परत जाऊन राजा दशरथांच्या मंत्र्याचे काम करावे अशी विनंती केली. अत्यंत दुःखी अंतःकरणाने मंत्री सुमंत परत गेले. राम लक्ष्मण सीता एखाद्या यात्रेकरू सारखे घनदाट जंगलातून प्रयाग या गावी पोचले. गंगा स्नान केल्यानंतर ते भारद्वाज ऋषींच्या आश्रमात गेले. श्रीरामांना पाहून भारद्वाज ऋषींना खूप आनंद झाला. त्यांनी त्यांचे स्वागत केले. भारद्वाज ऋषी म्हणाले, श्रीरामा, तुझ्या येण्याने माझी तपश्चर्या, ध्यान धारणा, उपास आणि तीर्थयात्रा यांचे सार्थक झाले. माझी सर्व स्वप्ने पूर्ण झाली आहेत. भारद्वाज ऋषींच्या सूचनेवरून सुंदर आणि नीरव शांतता असलेल्या चित्रकूट पर्वतामध्ये राहण्यासाठी राम, लक्ष्मण आणि सीता प्रवासाला निघाले. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.